नमस्कार, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. बाबा 36 जिल्ह्यामध्ये दौरा करत आहेत. कशासाठी? तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा कार्यकाळ संपायला आलेला आहे. जो 5 महिने परत वाढून भेटलेला आहे, तो कार्यकाळ आता संपायला आलेला आहे आणि आता जुलै महिना जवळजवळ अर्धा झालेला आहे आणि ऑगस्ट मध्ये सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ संपणार आहे. त्यासाठी 14 जुलै रोजी मुंबई आझाद मैदानावर छत्री मोर्चा मोठ्या प्रमाणात होणार आहेत आणि यासाठी प्रशिक्षणार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होण्यासाठी बाबा ठिकठिकाणी जिल्ह्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात बालाजी पाटील चाकूरकर साहेब असतील, तुकाराम बाबा असतील, सगळ्या जिल्ह्यामध्ये सभा घेत आहेत, मीटिंग घेत आहेत आणि ह्या छत्री मोर्चाचं मोठ्या प्रमाणात नियोजन सुद्धा करत आहेत. कालच बाबा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील कन्नड तालुक्यामध्ये बाबांनी मीटिंग घेतली आहे आणि त्यामध्ये बाबांनी मुख्यतः सांगितलेलं आहे की प्रशिक्षणार्थ्यांना मी वाऱ्यावर सोडून जाणार नाही आहे. जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहेत सगळ्यांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत बाबा थांबणार नाहीये. जोपर्यंत ही लढाई शासन याला निर्णय देत नाही तोपर्यंत बाबा थांबणार नाहीयेत. फक्त बाबांना प्रशिक्षणार्थ्यांची साथ हवी आहे. जर मुंबई महामोर्चाला 14 जुलैला जास्तीत जास्त संख्येने जर प्रशिक्षणार्थी उपस्थित झाले तर बाबांना चांगल्या प्रकारे सहकार्य होईल आणि या मोर्चाला महादिव्य रूप येईल आणि याच्यावर नक्कीच सरकारला निर्णय घ्यावाच लागणार आहे. त्यामुळं सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी जो मुंबईला छत्री मोर्चा होणार आहे त्यासाठी बाबा स्वतः प्रत्येक जिल्ह्याचे दौरे करून प्रशिक्षणार्थ्यांना आव्हान करत आहेत की तुमच्या भविष्याच्या मोर्चासाठी, भविष्याच्या निर्णयासाठी तुम्हाला छत्री मोर्चाला मुंबईला आझाद मैदानावर 14 तारखेला हजर राहायचं आहे. तर याप्रमाणे बाबा जोपर्यंत प्रशिक्षणार्थ्यांना त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही, त्यांना न्याय देत नाही शासन, तोपर्यंत बाबा सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांसोबत आहेत. त्यामुळं सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना आव्हान आहे की बघा, जोपर्यंत आपल्याला न्याय भेटत नाही, जोपर्यंत तुमचा कार्यकाळ संपुष्टात आल्यानंतर शासन याच्यावर काहीतरी निर्णय देत नाही तोपर्यंत थांबायचं नाहीये. आपण चला बघूया बाबा काय सांगितलेलं आहे बाबाच्या तोंडून, चला ऐकूया.
आणि जानेवारी महिन्यापासून आतापर्यंत मला वाटतं जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून आणि आता हा जुलै महिना चालू आहे. तब्बल एवढे दिवस झाले सातत्यपूर्वक या प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा करत असताना सुरुवातीला आपल्याला 6 महिने भेटले, त्यानंतर 5 महिन्यासाठी आपण प्रयत्न केला, ते देखील उपलब्ध झाले. पण आता पुढं काय हा एक मोठा प्रश्न तुमच्या आमच्याकडून निर्माण आहे. आणि म्हणून आपल्याला प्रशासनाला असेल, सरकारला असेल, तो जाब विचारण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये एक मोठं आंदोलन उभा करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून ह्या 36 जिल्ह्यामध्ये मी हे कशासाठी करतोय की समाजामध्ये अनेक गोष्टी चढउतार होत असतात, पण माणसाने अपयश येतंय हे मनामध्ये न ठेवता आपण जे कार्य करतो त्या कार्यामध्ये यशच प्राप्त होतंय हे जेव्हा तुमची मानसिकता निर्माण होईल तेव्हा मला वाटत नाही कुठं अपयश तयार होईल असं. आज जर बघितलं तर आपल्या भागातून अनेक मुलं गेले अनेक दिवस अनेक वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी काम करत असतील, काम करत होते. पण माननीय तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी सुंदर अशी योजना काढली, लाडका भाऊ आणि लाडकी
बहीण.
या दोन गोष्टीवरती आपण अनेक दिवसांच्या ठिकाणी काम करत असताना ते सोडून आपण ह्याच्यामध्ये जॉईन झालो, या कामामध्ये सक्रिय झालो. पण सक्रिय होत असताना कितपत झालो, त्या 6 महिन्यामध्ये पुन्हा आपल्याला संघर्ष करावा लागला. पण संघर्ष कसा की 16 तारखेला एक आंदोलन झालं, त्या आंदोलनामध्ये प्रशासकाच्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून दखल घेतली नाही म्हणून मला वाटतंय वास्तुशास्त्रामध्ये ताईच्या माध्यमातून मी जेव्हा रायगड जिल्ह्यामध्ये कार्यक्रमाला गेलो होतो, 26 जानेवारी होती, रात्रीचा दिवस होता, रात्री मला वाटते 11:30-12 वाजता त्या ठिकाणी जे प्रशिक्षणार्थी आहेत, जे विद्यार्थी आहेत, मला वाटतं ऋषी पवार जे सरपंचाचे चिरंजीव आहेत, त्यांनी मला सांगितलं की बाबा अशा अशा पद्धतीचं तुम्ही अनेक आंदोलन केलेले आहे, पण आमची एक अशी संघटना आहे, त्या संघटनेच्या माध्यमातून आमचा एक असा प्रश्न आहे, सरकारने आम्हाला 6 महिने दिले आहेत, पण 6 महिन्यानंतर पुढं काय हा मोठा प्रश्न आहे. पण आम्हाला मीडिया असेल किंवा बाकी कुठल्याही गोष्टीतून आम्हाला सहकार्य होत नाही. माझी आपल्याला विनंती आहे की आपण ते आम्हाला सहकार्य करावं. मी म्हणलं त्यात नेतृत्व कोण करतंय, कोण सहभागी आहे, तर त्यावेळी सांगितलं की अनुप चव्हाण सर आहेत, त्यांच्या माध्यमातून या संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमची थोडीफार संघटना आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही 4 तारखेला देखील आंदोलन करतोय, आपण त्यामध्ये उपस्थित राहणार का? म्हणून ठीक आहे, उपस्थित राहतो. पण त्या दिवशीपासून म्हणजे रात्री 1:30 वाजता हा झालेला विषय, तेव्हापासून सकाळी माननीय भरतशेठ गोगावले साहेबांना भेटलो आणि तेव्हापासून आतापर्यंत सातत्यपूर्वक या प्रत्येक गोष्टीवरती पाठपुरावा करण्याचं काम केलं आणि आता आपल्याला कुठेतरी 5 महिने भेटलेले, 5 महिन्यानंतर पुढं काय हा जो प्रश्न तुमच्या आमच्यावरती मनामध्ये जो निर्माण झालेला आहे तो येणाऱ्या काळामध्ये सरकारला एक जाब विचारण्यासाठी की आपण 5 महिन्यानंतर किंवा 11 महिन्यानंतर पुढं करायचं काय, मग ते कसं काय करायचं, गावात बसून होणार आहे, गल्लीत बसून होणार आहे, शाळेत बसून होणार आहे, ग्रामपंचायतीत बसून होणार आहे, कुठं बसून होणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला मला रस्त्यावर उतरावं लागणार आहे. मग रस्त्यावर उतरत असताना भांडणं करायचे, वाद करायचे, टायरे पेटवायचे, हिंसक काय करत नाही असंही काय नाही का, कारण ते मुलं जे आहेत ते नोकरवर्ग म्हणून आहेत, त्यांचं भवितव्य त्यामध्ये आहे. म्हणून गांधीवादी पद्धतीनं कुठल्या पद्धतीनं आंदोलन केल्यानंतर ते सक्सेस होईल यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन संघटना मजबूत करून, संघटनेमध्ये माणसं जागृत करून, त्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये एक ऊर्जा निर्माण करून आपल्याला कुठल्या पद्धतीने गेल्यानंतर सगळ्यात पहिला प्रश्न की इथं जे बसलेले मंडळी आहेत ते पगारसाठी आहेत का? मुळीच नाही. आम्हाला पुढे नोकरी व्हायची, आपल्याला पुढं काय 11 महिन्यात आपण घरी बसायचं, शाळेचा मास्तर म्हणून घरी बसायचं का त्या ठिकाणी कामावर जायचं? मग कामावर जायचं ज्यांचा प्रश्न आहे ते जर सोबत नाही आले तर मी एकटा काही करू शकत नाही. म्हणून आपल्या सर्वांना सांगतो की जेव्हा नागपूरहून आम्ही जेव्हा वर्ध्याला गेलो, वर्ध्यामध्ये असं ठरलं गेलं की उद्या 14 तारखेला एक राज्यव्यापी छत्री महामोर्चा त्या ठिकाणी मला वाटतंय आपले संघटनेचे जे प्रमुख आहेत बालाजी पाटील चाकूरकर यांनी डिक्लेअर करून टाकलं की 14 तारखेला आपल्याला हा मेळावा घ्यायचा आहे. तर ठीक आहे, त्या संघटनेच्या माध्यमातून जेव्हा ही गोष्ट आपली पुढे आली त्यावेळेस बालाजी पाटील चाकूरकर जेव्हा एखादा निर्णय घेतात तर त्यांना आपण सपोर्ट करणं गरजेचं आहे. म्हणून उद्या 14 तारखेला मोठ्या संख्येनं तुम्ही सर्वांनी मुंबई या ठिकाणी उपस्थित राहणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतरची पुढची दिशा ठरेल. आता एवढ्या लवकर आपण हार मानून घेतो की आमचं कामच होणार नाही, ते शक्यच नाही. मला सांगा, आज मला तुम्ही या ठिकाणी बोलवलं, मी बोलत असताना तुम्हाला बोलवलंय हे मान्य आहे, पण मी काय तरी सांगितलं ठीक आहे नमस्कार म्हणून गेलो तर चालेल का? म्हणजे मी तुम्हाला काहीतरी सांगायला पाहिजे ना की असं होणार आहे, असं नाही होणार आहे. तर मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला काम दिलंय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला काम दिलंय आता असताना. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले की 5 महिन्यानंतर तुम्हाला काही देणार नाही, हे कोणाने सांगितलंय? मग एकीकडं आपल्याला सांगितलं जातंय की तुम्हाला काम मिळणार नाही आणि दुसरीकडे काय करतंय, जे रिटायरमेंट झालेले माणसं आहेत, ज्यांची मुदत संपलेली आहे, जे घरी चाललेले आहेत, त्यांना पुन्हा कामावर बोलून त्यांना पेन्शन पण देणार आहे आणि पगार पण देणार आहे. त्या माणसाला पुन्हा कामावर तुम्ही घेणार आणि आम्हाला मात्र बाऱ्यावरती सोडणार, हा कुठला न्याय आहे? हे विचारण्यासाठी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये लढा उभा करायचा आहे. आपण सर्व साथ देणार का?
हो सर.
एकदम सावकाश, एवढा आवाज मोठा करतो.
हो.
तुम्ही सर्व साथ देणार? प्रत्येकाची मानसिकता तयार आहे, रस्त्यावर उतरण्यास तयार आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय की आपली इच्छाशक्ती खूप महत्वाची पाहिजे. आपण एखादी गोष्ट होऊ शकत नाही डोक्यात आणून टाकली. सरकारला त्या गोष्टीवरती मला सरकारला विचारायचं आहे की बाबांनो ठीक आहे, तुम्ही 5 महिन्यात आम्हाला काय देणार नाही, मान्य, आम्ही 100% मागणार नाही, पण 11 महिन्यानंतर जे कागद आम्हाला प्राप्त होणार आहे तो कागद बघितला का तुम्ही? त्या GR बघितला तो त्या GR मध्ये किंवा येणाऱ्या काळामध्ये जे तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार आहे, एम्प्लॉयमेंटच्या माध्यमातून जे सर्टिफिकेट मिळणार आहे ते किती कॅपिटेबल आहे, ते कुठेही सरकारी कामात ग्राह्य धरलं जाणार नाही. मग मला सांगा, मग आम्ही इथं एवढं दिवस काम करून जे काम वर्षा वर्षाचं आहे ते काम आम्ही 6 महिन्यात केलं आणि 6 महिन्यात केलेलं काम करून देखील तुम्ही जर आम्हाला असं म्हणत असाल की तुम्हाला पुन्हा काम मिळणार नाही, हे कितपत योग्य आहे? हे जर तुम्हाला बदलत असेल तर तुम्हाला सर्वांची मला गरज आहे. उद्या एकच आपण आंदोलन केलं, क्षेत्रीय मोर्चा केलं म्हणजे आपण संपलो असा प्रकार नाही. त्यामध्ये आपण जिंकलो हारलो 100% आपण तुम्ही येणार म्हणल्यानंतर मी काहीतरी नियोजन केलेलं आहे की माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भेटचं प्लॅनिंग असेल, माननीय भरतशेठ गोगावले साहेबांचं भेटण्याचं प्लॅनिंग असेल किंवा बाकी सगळ्या नेते मंडळी भेटण्याचं प्लॅनिंग असेल, पण तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं तर या सगळ्या गोष्टी करत असताना नवे एकट्याचा खेळ म्हणून जमवला मिळत. प्रत्येक माणसाने ठरवलं पाहिजे की आपल्याला हे करायचं आहे आणि करणं गरजेचं आहे, हे करू शकतोय. हे जेव्हा साध्य होईल त्याच वेळेस या सगळ्या गोष्टी प्राप्त होते. मला सांगा, 2001 मध्ये मी आता देखील प्रत्येक ठिकाणी सांगतो, 2001 मध्ये वाडी वस्ती शाळा असेल, आदिवासी शाळा असेल, त्या शाळेला 1000 रुपये मानधनावरती मंडळी कामाला लागले. त्यावेळेस मोबाईल नव्हता.